श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हाला मी याआधी माझ्याविषयी सर्व माहिती आणि माझे जे काही अनुभव आहे महाराजांविषयी आलेले ते सर्व काही सांगितले आहे. अशी एक प्रचिती आली की म्हणजे महाराजांनी असं दाखवून दिलं की सोंग ढोंग करायचं नाही, तर जे रिअल आहे, जे रिअल आहे, सत्य आहे त्या ते तसं बोलायचं असं सांगितलं आहे. बघा, मी आज तुम्हाला महाराजांविषयी काही सांगणार आहे. म्हणजे आपण नवीन सेवेमध्ये आल्यानंतर असं का बरं होतं? माझ्या बाबतीतसुद्धा असंच झालेलं आहे. असं नाही की तुम्ही असं नका समजू की माझ्याच बाबतीत असं होत आहे, इतरांच्या बाबतीत नाही होत, यांना एवढे छान अनुभव येतात मग मला का बरं नाही, असं नाही. प्रत्येकाच्या बाबतीत असंच होत असतं. ज्यावेळेस मी पण सुरुवातीला गेली होती केंद्रात आणि जे सेवा घेत होती आणि काहीच होत नव्हतं, म्हणजे अनुभव येत नव्हते, उलटच काही वेगळंच काहीतरी समस्या निर्माण होत होत्या. त्यावेळेस असं वाटायचं कधी कधी की हे सोडू द्यावं, हे खरं नाही, कोणी काही पण सांगतं. आपण आता तर खूप असा बाजार झालाय, कुणी काय सांगतं काय नाही हे कुणावर विश्वास ठेवा हेच कळत नाही आहे. पण महा कुठली पण सेवा करताना ही महाराजांवर पूर्ण विश्वास ठेवून सेवा करायची, तरच त्याचं फळ हे आपल्याला मिळत असतं. बघा काय म्हणजे माझा असा अनुभव आहे की मी जेव्हा सेवेमध्ये आली होती तेव्हा असं घडत होतं की मी म्हणजे जे सांगन कोणी तीच सेवा करत होते, पण मी महाराजांपुढे रडून खूप काही मागायची, असं हे करायची, पण असं मिळत नव्हतं, जे मागन ते मिळत नव्हतं. कारण त्याचं कारण असं असतं की महाराज आपल्याला ते देतात जे आपल्यासाठी योग्य असतं. आपण कितीही रडलं तरी महाराज आपल्याला ते देऊच शकत नाही, कारण महाराज ही आपली आई आहे. ज्याप्रमाणे आपण मूल हे आईला काही मागितल्यावर ते जर त्याच्यासाठी योग्य नसेल तर आई ती देतच नाही, त्याला लाडीगुडी लावते, काही समजावते, पण ती त्याला ती वस्तू देत नाही. तसंच आपल्या महाराजांचं आहे, आपण त्याला स्वामी माऊली म्हणतो, ते ब्रह्मांड नायक आहेत, त्यांना सर्व काही माहीत आहे. ते आपल्या नशिबात जे काही नाही ते लिहिण्याचं काम करतात. पण त्याआधी आपल्याला काय करायचं असतं, आपले जे अध्यात्ममध्ये आल्यानंतर आपल्याला कळतं की काहीतरी म्हणजे असतं प्रारब्ध, भोग, कर्म हे शब्द आपल्याला कळतात. त्यावेळेस कळतं की नाही, खरंच आपलं कुठंतरी चुकत होतं. ती तर महाराजांच्या सेवेमध्ये आल्यानंतर महाराज आपल्याकडून एक एक करून घेत असतात. सेवेत आल्याबरोबर लगेच फळ मिळतं असं नाही. महा आपली जे काही दोष आहे ते महाराज सर्व काढत असतात. ज्यावेळेस सुरुवातीला आपल्याला कुणाकडून तरी माहिती होतं की अशी अशी सेवा आहे, किंवा आपण बघतो कुठे असं आहे, यांनी असं संकट दूर होतात, यांनी याला असा अनुभव आला असं, मग आपलं मन पण होतं की आपण जावं करावं. ज्यावेळेस आपण पहिल्यांदा केंद्रामध्ये जातो त्यावेळेस महाराजांची दृष्टी आपल्यावर पडते. महाराजांची दृष्टी पडल्यानंतर तो जो भाग्यवान असतो, ज्यांनी प्रारब्ध चांगलं असतं आणि पूर्वी त्याने काहीतरी चांगलं सत्कर्म केलेलं असतं, असेच लोक महाराजांच्या चरणापाशी टिकत असतात. महाराजांची इच्छा असती कुणाला त्यांच्या जवळ घ्यायचं आणि कुणाला नाही. जर महाराजांनी आपल्याला जवळ घेतलं तर खूप आपण भाग्यवान आहोत. कारण महाराजांच्या सेवेमध्ये जेव्हा आपण सेवेत तेव्हा सुरुवातीला आपले काहीच व्यवस्थित नसतं, आपलं खूप काही प्रॉब्लेम असतात. पहिली गोष्ट वास्तू जेव्हा असतो, पितृदोष असतो, आपला देव देवघरा देवघर व्यवस्थित नसतं, आपल्या सगळ्या देव मूर्ती आहे सगळं खूप भंगलेलं, खूप काही वेगळं वेगळं असतं. त्यामुळे आपण किती सेवा केली तर त्याचं होत लवकर त्याचे रिझल्ट येत नाही. पण जसं आपण महाराजांची सेवा करत जातो, महाराज एक एक गोष्ट आपल्याला शिकवत जातात आणि आपण जसजसं व्यवस्थित करू आणि आपली महाराजांविषयी श्रद्धा वाढते, इच्छा सेवे करण्याची इच्छा वाढते, त्यावेळेस एक एक गोष्ट आपली कमी होत असते. महाराज आपल्या सहा जन्मापूर्वीचं जे काही आपण कर्म केलेलं आहे, जे काही पाप केलेलं आहे ते सर्व धुण्याचं काम महाराज आपले करत असतात. त्यामुळे आपल्याला ती सेवा ही त्या त्याच्यासाठी कामी येत असते. मग आपण म्हणतो की खूप समस्या वाढत आहे. सर्वप्रथम म्हणजे एक असा बाऊ केलेला आहे की महाराजांची सेवा खूप कडक आहे, महाराज खूप कडक असतात, ते त्यांना घरात नॉनव्हेज चालत नाही, ते खूप रागीट आहेत, ते असं आहे, असं खूप जणांकडून ऐकलेलं असतं. त्यामुळे मनात एक भीती पण असते की खरंच हे असं असतं का, मी केलं तर त्याच्यामुळेच हे उलटं होत आहे का, असं आपल्या मनात येतं. पण नाही, स्वामी आई ही खूप दयाळू आहे, त्यांच्यासारखं दयाळू कोणीच नाही. आई ज्याप्रमाणे मायेने जवळ घेते, कितीही लेकरूनी काहीही करू, चूक करू, पण आईची ममता ही लेकरापाशीच जात असते, त्याला तीच कवटाळत असते. तसं स्वामी आई आपल्या कुठले आपण काही चूक केली तरी आपल्याला ते पदरात घेऊन आपल्याला जवळच घेत असतात. त्यामुळे आपण एवढं आहे की ज्यावेळेस आपण सेवा करतो त्यावेळेस भोग हे कुणाला चुकलेले नाही आहे. भोग हे प्रत्येकाला भोगावेच लागणार आहे. ते देवांना नाही चुकले तर आपण तर मनुष्य आहे. प्रभू श्रीरामांना नाही चुकले, श्रीकृष्णाला नाही चुकले, कुणालाच नाही चुकले, तर आपण मनुष्य आहे. तर म्हणजे आपण हे कर्म आणि भोग आपले भोग भोगल्याशिवाय फेटल्या फे भोगल्याशिवाय ते समाप्त होत नसतात. त्यामुळे काय होतं की आपले जे भो याच्यात आहे, नशिबात आहे, ते घडणारच आहे. पण सेवेत आल्यानंतर काय होतं माहिती आहे का, महाराजांच्या सेवेने जे काटे असतात ना, भोग भोगण्याचे जे काटे, महाराज त्या सेवेने त्याचं फुलात रूपांतर करत असतात. ते आपल्या याच्यात येतात पण ते इतकं प्रभावशाली नसतं, त्याचा एक प्रभाव हा खूप कमी असतो, तीव्रता ही खूप कमी असते. त्यामुळे ती आपल्याला त्याचं काहीच वाटत नाही, महाराज ते फुलासारखं झेलत असतात. त्यामुळे कुणीही महाराजांची सेवा सोडू नये, मधीच सोडून जाऊ नये. सुरुवातीला खूप सेवा करतात पण वेगळंच काहीतरी दिसायला लागलं की भीती वाटते म्हणत आणि ती मध्येच सोडून देतात, काही होत नाही.
एखादी म्हणजे माझ्याविषयीच असा अनुभव आहे, मी महाराजांपाशी खूप रडायची, खूप हट्ट करायची की मला नोकरी पाहिजे. ह्या नोकरीसाठी मी खूप म्हणजे खूप महाराजांची सेवा केलेली आहे. एकशे आठ दोन वेळेस स्वामीचरित्र पारायण केले आहे, तारक मंत्र सर्व अकरा गुरुवार सर्व काही सेवा केली. पण महाराजां म्हणजे मी जेव्हा अकरा गुरुवार व्रत केलं होतं ना, त्यावेळेस मी महाराजांना अशी विनंती केली होती की मला अशी सेवा, अशी नोकरी पाहिजे की ज्यामध्ये मला तुमची पण सेवा झाली पाहिजे आणि घराला पण माझा आधार झाला पाहिजे, असं मला पाहिजे. म्हणजे महाराजांना दुसरंच आपल्याकडून काहीतरी चांगलं करून घ्यायचं असतं, असं पण असतं. त्यामुळे सुद्धा आपली जे आपण मागतो ते आपल्याला मिळत नाही, असा माझा वैयक्तिक अनुभव आहे. म्हणजे महाराजांना माझ्याकडून ही सेवा करून घ्यायची होती, हे काम करून घ्यायचं होतं, त्यामुळे महाराजांनी मी त्यांना किती मागितलं तरी ते मला दिलं नाही, असं असतं. महाराज आपल्या चांगल्याचाच विचार करतात, त्यामुळे महाराजांची सेवा ही कधीच सोडायची नाही. स्वामी आईंच्या चरणापाशी काहीही होऊ, पूर्ण श्रद्धेने आणि विश्वासाने महाराजांना पूर्ण विश्वास ठेवायचा आहे आणि मग सेवा ही कंटिन्यू आपली करतच राहायची आहे. असे खूप जणांचे खूप खूप अनुभव असतात बघा, त्यामुळे महाराजांची सेवा सोडू नका, सेवा करा. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा एका सुंदर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, गुरुदेव दत्त.